औसेकर महाराजांच्या परंपरेचा ज्येष्ठ मासी उत्साह साजरा, हजारो भाविकांची गर्दी. उमरगा प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव. लातूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र हौसा येथील श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान यांच्या पावन परंपरेची ज्येष्ठ मासी उत्साहाची रविवारी दहीहंडी फोडून गोपाळकाल्याने सांगता झाली. संस्थाचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज हौसेकर यांच्या आधिपत्यात व सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज हौसेकर यांच्या मार्गदर्शनात व्यवसायाची सुरुवात एकोणीस जून रोजी करण्यात आली. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्रीनाथ मंदिरातील पांडुरंगाच्या दर्शनास व उत्साहाच्या गोपाळकाल्याला परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थितीत राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. या उत्साहात दररोज समाधीची पूजा, महाअभिषेक, महाआरती, परंपरेचे अभंग, चक्रीभजन, कीर्तन, महाप्रसाद, हौसा येथे नगर प्रदक्षिणा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. गोपाळकाल्या दिवशी परंपरेचे खेळ खेळून काल्याचे अभंग म्हणत शेवटी मानकरी हरिभक्त परायण गोरखनाथ महाराज हौसेकर व ह भ प रवींद्रनाथ महाराज हौसेकर यांच्या हस्ते दहीहंडी फोडून गोपाळकाला वाटून उत्साहाची सांगता झाली.
एक कोणाची टाळी वाजवा.
फौजदार मालकांना घेऊन या.